हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. इथे बघा, मी बोटनेकमध्ये ही डिझाईन पाठीमागे बनवलेली आहे. तर ही डिझाईन पुढून मी असा न अस्तर लावता शिवलेला आहे. खाली थोडासा अस्तर लावलेला आहे, वरती पट गळ्याला अस्तर नाही लावलेला आहे. बाहीला पण अस्तर नाही यूज केलेला आहे. बाही पण त्यांनी अशीच सांगितलेली आहे. तर इथं बघा, थ्री फोर स्लीव्ज झालेले आहे, ह्या नॉड केलेले आहे आणि याला साईडला साईड हुक बसवलेले आहेत त्याला. त्याच्यानंतर हा बघा, हा पण चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. पाठीमागं अशी डिझाईन बनवली आहे. थोडंसं हे करून बाहीला पण ही डिझाईन बनवलेली. तुम्ही बघितलाच असेल हा व्हिडिओ, जर नसला बघितला तर बघा, स्लीव्ज डिझाईनचा टाकलेला आहे मी व्हिडिओ. तर बघा, ही स्लीव्ज डिझाईन मी सोपी अशी केलेली आहे बॉल कटला. त्यांनी मला कस्टमरने दोनच सांगितले होते, जास्त नको म्हणून. आणि पुढे कटोरी केलेला आहे, पुढे कटोरी शिवलेला आहे. त्याच्यानंतर हा एकदम अठ्ठावीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे, एकदम छोटा ब्लाऊज आहे लहान मुलींसारखा. तर नॉट बसवलेले आहे, कटोरी ब्लाऊज आहे, सिम्पल एकदम सांगितलेला आहे, तो सिम्पलच शिवलेला आहे. त्याच्यानंतर बघा, आता आणखी एक ब्लाऊज आहे. तर हे बघा, साडीवरचा ब्लाऊज आहे. ह्याला पाठीमागं डिझाईन आलेली आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे याला काही डिझाईन करता येणार नाही. प्रिन्स कटमध्ये शिवलेला आहे हा ब्लाऊज. पाठीमागे ही डिझाईन ऑलरेडी ब्लाऊजला आलेली आहे, त्याच्यामुळे सिम्पल गोल गळा आणि पिसाचेच नॉट बनवून ब्लॅक कलरमध्ये ठेवलेला आहे. छोट्या स्लीव्ज केलेल्या आहेत. तर हे हा ब्लाऊज, तर एवढे ब्लाऊज मी शिवलेले आहे कस्टमरचे. तर तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.